गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज जरा वेगळं हार्वेस्टिंग आहे. खूप दिवसांनी ह्या मिरच्या तोडायला आले कारण भरपूर मिरच्या लागलेल्या आहेत आणि तुम्हाला मी क्लोजअप दाखवते. काळ्या मिरच्यांनी हे पहा, झाड एकदम भरलेलं आहे.
मिरच्या तोडायला वेळ लागतो, त्यामुळे मी आज हार्वेस्टिंग सगळ्यात प्रथम मिरच्यांपासूनच चालू केलेलं आहे. आज म्हणावी तशी इतकी काही थंडी नाही आहे, कोवळं ऊन पडलेलं आहे, दिसतच असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये.
तुम्ही काळ्या मिरच्याचा ठेचा खाल्लाय का कधी?
वाव, काय मस्त वाटतात मिरच्या.
झाड असं पूर्ण भरलं आहे पहा,
झुपकेदार अशा मिरच्या लागलेल्या आहेत, पण मी सगळ्या नाही तोडत आहे, जेवढ्या वाढल्यात तेवढ्याच. कोवळ्या मी काढतच नाही मिरच्या, पूर्ण वाढ झालेल्याच तेवढ्या मिरच्या मी तोडते नेहमी, नाहीतर मग थोड्याशा कडवट लागतात.
मोठ्या मिरच्या.
या जाडीला जास्त आहेत मिरच्या, थोडा तिखटपणा कमी आहे ह्या मिरच्यांमध्ये बारीक मिरच्यांपेक्षा. निसर्गाच्या कृपेने थंडीमध्ये मस्त अशी माझी बाग फुललेली आहे आणि त्यामुळेच मला रोज काही ना काहीतरी तोडावंच लागतं, त्यामुळे रोज माझं हार्वेस्टिंग चालूच आहे आपल्या बागेमध्ये. मिरच्या तोडणीला भरपूर वेळ लागतो फ्रेंड्स, नाही तर तुम्ही म्हणाल की ही किती वेळ झाला मिरच्या तोडतीये आणि माझ्याकडे रोपंही भरपूर आहेत.
तर फ्रेंड्स सगळ्या हार्वेस्ट करून झालेल्या आहेत. हे पहा, इतक्या मिरच्या निघाल्या. फ्रेंड्स, हे बघा, कंपाऊंडच्या ह्या आपल्या गोसाळ्याच्या वेलाकडे आलेली आहे. काय सुंदर अशी गोसाळी लागलेली आहे ते पहा. तर मी ही हार्वेस्ट करते. हे मस्त असं ग्रोथ झालेली आहे या गोसाळ्याची. हे पहा केवढं मोठं आहे. हे सगळ्यात मोठं गोसाळ. छोटी आहेत गोसाळी, ही आपण नेक्स्ट टाइमला काढूया. हे पहा, छोटा भोपळा लागलेला आहे सुंदर असा. खूप दिवसांनी ह्या स्टार फ्रूटच्या ह्या झाडाजवळ आलेली आहे. हे पहा काय सुंदर अशी स्टार फ्रूट्स आपली लागलेली आहेत. हे पहा खूप सुंदर. हे पहा खाली सगळीकडे लागलेली आहेत. मोठी झाली की आपण ह्याला नक्की हार्वेस्ट करूया.
हे मी दाखवते, हे दुसरं पीक आहे स्टार फ्रूटचं, पहिलं आपण खाल्लेलं आहे भरपूर.
तर फ्रेंड्स परत आपल्या बागेकडे आलो आहे. आज आळूच्या वड्या बनवायच्या आहेत. आळूची पानं काढणार आहे आणि काकड्या लागल्यात का बघूया. चला या आपली, चला काढूया.
जी पानं मोठी मोठी झाली आहेत तेवढीच मी काढतीये, छोटी काढत नाहीये. प्रत्येक वेळी गेस्ट किंवा कोणी आले फ्रेंड्स वगैरे की मी दरवेळेला ह्या आळूच्या वड्या बनवते, इतक्या आवडतात त्यांना, खूप टेस्टी होतात ह्या, अजिबात खाज नाही.
आणि फ्रेंड्स, तुम्ही कशा बनवता आळूच्या वड्या? मी तर पहिले त्याला उकडते आणि मग अगदी थोड्याशा तेलात त्याला फोडणी देते आणि बेसनमध्ये मी तांदळाचं पीठही मिसळते. तुम्ही कशा करता? मी कधीही डीप फ्राय करत नाही त्याला. काही काही लोक फोडणी देताना जिरे, मोहरी वगैरे सगळं टाकतात. मी फक्त पांढरे तीळ टाकते, त्यामुळे ते छान असं खरपूस भाजतात आणि वर असे तीळ चिकटतात.
तर फ्रेंड्स, मला वाटलं थंडीत खराब होतील, पण छान आहेत पानं, हे पहा. तर फ्रेंड्स, हे पहा, भरपूर गेस्ट येणार आहेत, त्यामुळं मी भरपूर अशी आळूची पानं काढलेली आहे.
तर फ्रेंड्स,
अजून छोट्या आहेत काकड्या, हे पहा. तर आपण एक मोठी झालेली ही आतली काढूया. हे पहा, एक मिळालेली आहे. हे मला जरा गर्दीमध्ये आहे, हे पहा, हे पहा,
काकडीवर भरपूर असे काटे आहेत, टोचतात हाताला. आमच्या गावाकडे या काकडीला वाळूक म्हणतात.
हे बघा, इथं किती सुंदर अशी काकडी आली आहे. तर चला, आपल्याला तीन काकड्या मिळालेल्या आहेत. थोडा पुदिना काढते फ्रेश, आपल्याला निंबू पाणी चटणीत वगैरे घालायला. मला थंडीत येतोच पुदिना, हे पहा इतका फ्रेश असा आहे.
पुदिनाच्या चटणीवर जोर आहे. कुठलेही पराठे बनवले, मग ते बटाट्याचे असू देत किंवा मुळ्याचे असू देत, आम्ही पुदिनाची चटणी त्याच्याबरोबर खातो. तसेच कोणी गेस्ट आले, स्नॅक्स बनवले, त्यांनाही दाखवायला पुदिनाची ही चटणी बनवते. तसंच निंबू पाण्यामध्ये पण हे घातलं ना, खूपच छान सरबत लागतं.
हे पहा, मुळीच्या ह्या शेतात आले, आता दोन मुळे काढणार आहे. हे पहा, हे पहा, छान असा मुळा आलेला आहे आणि एक मी हा काढणार आहे. तर हे दोन मुळे काढले आपण. तर फ्रेंड्स, आपण आज हार्वेस्ट केलेला आहे. हे दोन मुळे आत्ताच काढले. ह्या सगळ्या मिरच्या भरपूर अशा, त्यानंतर छान अशी गोसावळी, ह्या काकड्या काढल्यात आपण देशी. आपण खूप सारी ही आळूची पानं काढली आहेत आणि चटणीसाठी हा पुदिना. तर फ्रेंड्स, हे आहे आपलं आजचं हार्वेस्टिंग. माझा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर हार्वेस्टिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.